सीआयडीचा जो कार्यक्षम आहे तो आता त्या सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये या एफ I आरमध्ये काय वाल्मिक कराडचं नाव नाही नव्हतं. म्हणजे एफ I आरमध्ये जे त्या ठिकाणी मारहाण करण्यासाठी गेले लोक होते त्या सात लोकांची नावं होती आणि त्यामध्ये चार आरोपी पकडले आणि तीन आरोपी लवकर पकडण्यात घरी आहे. पोलिसांना किंवा सीआयडीला त्यामध्ये उशीर लागलेला आहे, पण त्यांना आम्ही लवकर पकडू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि वाल्मिक कराड हा त्या टोळीचा प्रमुख आहे किंवा तो त्या ते सगळी त्याची माणसं होती अशी तक्रार सर्वपक्षीय मोर्चामध्ये सर्वांनी केलेली होती. आणि वाल्मिक कराडला पकडलंच पाहिजे, त्याला आरोपी केलंच पाहिजे, तो सूत्रधार आहे अशी तक्रार सगळ्या नेत्यांची होती. आणि त्यामुळे आता वाल्मिक कराड स्वतः हजर झालेला आहे, त्यामुळं तो त्यामधला मुख्य आरोपी आहेच आहे. पण थोडा वेळ लागलेला आहे. म्हणजे पोलीसवाले तर कुठे मर्डर झाला तर चोवीस दिवसामध्ये किंवा एक दोन दिवसामध्ये ताबडतोब आरोपीला पकडतात. तर या प्रकरणामध्ये तर आरोपी सगळे उघड होते, आरोपीची नावं होती, त्या नावाने त्यांचं फुटेज होतं, त्यांच्या फोटोचं, त्यांना पकडण्यासाठी एवढा वेळ लागणे ही गोष्ट बरोबर नाही. त्यामुळे महाराष्ट्र पोलिसांनी सतर्क राहिलं पाहिजे. अशा घटना राज्यामध्ये घडू नये त्याची काळजी घेतली पाहिजे आणि घटना एखादी घडली तर ताबडतोब क्विक ॲक्शन झाली पाहिजे अशी आपली सूचना आहे.
साहेब, santosh deshmukh hatya प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड यांचा समावेश करावा ही मागणी तुम्ही करणार का?
वीस ते बावीस दिवसानंतर.
कारण त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होता, त्यात ते हजर झालेले का?
आता आता माझी मागणी अशी आहे की ते जे लोक आहेत, मी त्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे आणि मी त्यांच्या आईशी, त्यांच्या पत्नीशी, त्यांचे जे सगळे रिलेटिव्ह होते त्यांच्या घरामध्ये जाऊन मी त्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांचा बंधू जो आहे लहान त्याच्याशी चर्चा केलेली आहे. त्या सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की याचा जो प्रमुख सूत्रधार आहे वाल्मिक कराडच आहे. कारण पोलिसांचं म्हणणं असं आहे की त्याचं नाव काय कुठं त्याच्यात आलं नाही म्हणून. तर एफ I आरमध्ये नावं आली ती सात आठ लोकांची, सात लोकांची नावं आली. पण माझं मत असं आहे की त्या जिल्ह्यामध्ये शांतता ठेवायची असेल तर वाल्मिक कराड याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि अशा पद्धतीनं एखादा उद्योग तिथं आला की त्याला दादागिरी करून खंडणी मागल्या मागितल्यामुळं त्या ठिकाणी उद्योग सगळे बाहेर जातील आणि बीड जिल्हा शांत ठेवायचा असेल तर मला वाटतं की त्या ठिकाणी वाल्मिक कराड याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याला या मर्डरच्या केसमध्ये घेतलं पाहिजे अशी आपली मागणी आहे. आणि याच्यामध्ये राजकारण करू नये. आता आम्हाला रोज लोक भेटतात, कोणी येतात आणि फोटो काढतात, त्यामुळं कोण काय आहे काय आम्हाला माहिती नसते. म्हणून याच्यामध्ये पॉलिटिकल पॉलिटिक्स करू नये. जे त्याच्यामध्ये आहे त्यांना पकडलं पाहिजे आणि त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे.
Sir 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 Dhananjay मुंडेंचे धनंजय मुंडेंचे ते निकटवर्तीय आहेत हे सर्वांना माहिती झालेलं आहे.
बावीस दिवस
म्हणजे काय पालकमंत्री पदावर जो काय वाद आहे तर त्या मंत्रिपदापासून त्यांना बाजूला ठेवावं अशी देखील समाजाकडनं मागणी होते. तर तुम्ही काय मुख्यमंत्री साहेबांशी काय बोलणार आहात का या संदर्भात?
मला वाटतं की धनंजय मुंडे यांचे ते जवळचे मित्र होते गोष्ट खरी आहे, पण धनंजय मुंडेंचा काय या प्रकरणाशी संबंध नाही. आणि धनंजय मुंडेंनी स्वतः सांगितलेलं आहे की माझ्या जवळचा कोणी असेल तरी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि पूर्वी त्याचे फोटो सगळ्या टीव्हीला येतायचं, तर त्या दोघांची कशी दोस्ती होती आणि गेली अनेक वर्ष या मुंडे फॅमिलीशी त्यांचे जवळचे संबंध होते त्याचे. पण त्याची गुंडगिरी एवढी वाढलेली असल्यामुळं त्यांनी आता धनंजय मुंडे यांनी ते जाहीर केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची आवश्यकता अजिबात नाही. आता वाल्मिक कराडला पकडलेला आहे किंवा तो स्वतः हजर झालेला आहे, पण त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
ते जवळचा जवळचा असल्यामुळे
पालकमंत्री पालकमंत्री कोणाला देण्यात यावं?
हा
पालकमंत्री.
जवळचा असल्यामुळे इतके दिवस लागले का पकडायला किंवा सरेंडर व्हायला?
नाही, मला वाटतं की नाही, सुरुवातीला त्या वाल्मिक कराड यांचं नाव नव्हतं त्यामध्ये रेकॉर्डमध्ये, ते लोक म्हणत होते, पण सगळी चौकशी केल्यानंतर सीआयडीनेच त्याचं नाव त्यामध्ये घेणं अत्यंत आवश्यक होतं. कारण ते लोक कोणाचे आहे, कोणाच्या सूचनेप्रमाणे ते त्या ठिकाणी गेले होते, जिल्ह्यामध्ये असे किती ठिकाणी असे प्रकार घडलेले आहेत. वाल्मिक कराड याची शंभर ठिकाणी खाती होती, शंभर ठिकाणी खाती होती, म्हणजे एवढा पैसा आला का कुठून? तर ते सगळे ते उद्योग कुठले आले की दमदाटी करून पैसे मिळवणं. या सगळ्या याच्यामध्ये सीआयडीने अगोदरच त्याचं नाव टाकणं आवश्यक होतं. लोकांनी मागणी केल्यानंतर का असेना आता तो त्याला तो आता हजर झालेला आहे, पण फक्त खंडणीच्या गुन्ह्यामध्ये तो असा कामा नये, त्याला या मर्डरच्या केसमध्ये घेतलं पाहिजे अशी माझी आग्रही मागणी राहणार आहे. तसं मी पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवणार आहे.